नमस्ते सर्वांना, आज मी घेऊन आले आहे एकदम धमाल आणि झटपट नाश्त्याची रेसिपी, इन्स्टंट ब्रेकफास्ट Methi paratha. सकाळी वेळ कमी असतो, टिफिन काय द्यायचं हे कळत नाही आणि रोजचे तेच तेच ब्रेकफास्ट खाऊन कंटाळा येतो. त्यावरच हा पराठा आहे सुपर सोल्युशन. तर त्यासाठी इथे मी दोन कप मेथी निवडून धुवून चिरून घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धे वाटी गव्हाचे पीठ, अर्धे वाटी कॉर्नफ्लॉवर पीठ आणि अर्धे वाटी बेसन पीठ. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ हे सर्व मिक्स केलेलं आहे. आता हे कोरडे जिन्नस आधी आपण एकत्र करून घेऊयात आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला मिश्रण मळून घ्यायचं आहे. हलकंसं फक्त एक गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथं मळून घेतलेला आहे. जास्त हे पीठ मळायचं नाहीये, फक्त सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. म्हणजे तिखट, मीठ आणि सर्व पीठ असे एकत्र गोळा ह्या पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. आता ह्याचे आपण मोठे मोठे तीन गोळे बनवायचे आहेत. तर अशा पद्धतीने एक गोळा मी बनवून घेतलेला आहे. तो थोडंसं पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि त्याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. आता पोळी अशी लाटायची आहे जी की जास्त पातळ नको आणि जास्तही जाड नको, मध्यम आकाराची पोळी आपल्याला अशी लाटून घ्यायची आहे. थोडंसं जर पीठ चिकटत असेल तर दोन्ही बाजूने थोडेसे पीठ लावून घ्या आणि हलक्याच हाताने लाटणं फिरवून एक मध्यम आकाराची अशा पद्धतीने पोळी लाटून घ्या. आता इथे पॅन गरम करून थोडंसं त्यावरती बटर टाकून घ्या. इथे तुम्ही बटरऐवजी तूप टाकले तरी चालेल. जर डाएटसाठी करत असाल, हेल्थसाठी, तर तुम्ही तूप नक्कीच वापरू शकता. इथे मी बटर घेतलेलं आहे कारण बटरनं टेस्ट चांगली लागते, मुलांनाही खायला आवडतो, म्हणून मी इथे बटर घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने त्यावरती पराठा टाकून द्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांनी थोडासा भाजल्यानंतर उलटून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि दुसऱ्या बाजूला थोडेसे बटर लावून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी बटर लावून घेतल्यानंतर दोन्ही बाजूनी पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला बटर लावून घ्यायचे आहे व्यवस्थित आणि सगळ्या बाजूने पराठा अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. खरपूस असा पराठा कमी गॅसवरती छान असा क्रिस्पी वगैरे होतो आणि टेस्टला सुपर लागतो. बघू शकता तुम्ही, इथे मी पराठा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आणि हा बघा आपला सुपर सॉफ्ट, हेल्दी आणि एकदम स्वादिष्ट इन्स्टंट Methi paratha तयार आहे. फक्त दहा मिनिटात नाश्ता इतका छान बनतो हे पाहून तुम्हालाही आनंद होईल. नक्की बनवून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये मला सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या स्वादिष्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.